नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ॲडव्होकेट मनोज मुळे सरनी कमेंट केली. पहिले तर कमेंट क-, केली त्यांनी आपल्या व्हिडिओला, तर धन्यवाद त्यांचे. आपल्यापेक्षा ते ज्ञानी गुणी आहेत, आपल्यापेक्षा ज्ञान त्यांना जास्त आहे कायद्याचं. पण आपण ड्रायव्हर आहे, आपण पण पस्तीस वर्ष काम केलं आहे या क्षेत्रात. तर त्यांच्या कमेंटला माझं फक्त स्पष्टीकरण आहे. ते बोलतात शंभर एकशे वीसचा स्पीड भारतामध्ये अलाउड आहे, तर एवढ्या भरधाव स्पीडच्या गाड्या का, का येतात आणि त्याला सरकार मान्यता कसं देते आणि आर टी ओ कशी काय मान्यता देते? फॉरेनच्या गाड्याला सुद्धा तेवढा स्पीड लॉक असायला हवा. मी सुद्धा सहमत आहे त्यांच्या या, अ, कमेंटला. पण कसं आहे साहेब, जर तेवढ्यावरच लॉक जर केली शंभर एकशे वीस स्पीडला तर लोक गाड्याच घेणार नाहीत, माहीत आहे का? दुसरा प्रश्न राहिला प्रश्न स्पीडचा. जेवढ्या गाड्या निघतील ना तेवढा त्यांना टॅक्स मिळणार, रोड टॅक्स मिळणार, टोल टॅक्स मिळणार. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला तुम्ही पी you see बनवता त्याच्यातसुद्धा टॅक्स आहे, इन्शुरन्स करतात त्याच्यातसुद्धा टॅक्स आहे, पेट्रोल घेतात त्याच्यातसुद्धा टॅक्स आहे. म्हणजे गाडीला प्रत्येक वेळेला टॅक्स आहे. गाडीचं काम निघाल पार्टला सुद्धा साडेबारा टक्के टॅक्स आहे, सगळ्या ह्याच्यावर टॅक्स आहे. त्यामुळं भरमसाठ उत्पाद-, अं, गाड्यांचं उत्पादन होतं. गाडी कितीच्या स्पीडला चालवायची हा प्रश्न हा सर्वस्व त्या गाडी मालकाचा किंवा त्या ड्रायव्हरचा, की ते तुमच्यावर आहे की गाडी कितपर्यंत पळवावी. भले गाडी त्या रोडचा स्पीड आहे शंभर आणि तुम्ही एकशे चाळीसनं त्या रस्त्यावर गाडी पळ-, पळवता, तर हा संपूर्ण जी जबाबदारी आहे ना ही पर्सनली त्यांच्यावर आहे की गाडीचा स्पीड किती असायला हवा. आता उदाहरणार्थ एक मी सांगतो, तंबाखू, दारू, सिगरेट सगळ्यावर ना चेतावणी लिहिलेली आहे की ह्या सगळ्या गोष्टी शरीराला घातक आहेत, तरी भरमसाठ उत्पादन आहे. सरकारने त्याच्यावर आळा बस-, बसवायला पाहिजे ना, दारूवर, सगळ्यावर, सिगरेटवर, तंबाखू, गुटखा जे पण आहे. पण त्याच्यातून भरमसाठ सरकारला कर मिळतोय. खायचा का नाही खायचा हे जनतेवर आहे, फक्त आम्ही जाहिरात देतो, चेतावणी. तसंच इथे आहे, गाडी पळवायची का नाही पळवायची सर्वस्व जबाबदारी त्या ड्रायव्हिंग सीटवर बसल्यावर त्याची आहे. जर तेवढाच मेंटेन स्पीडची जर गाडी काढली शंभर एकशे वीसचा स्पीड, तर गाड्या कोण घेणारच नाही.
सरकारला थोडी घेणं देणं आहे. तुम्ही मेले जगले त्यांना थोडी काय घेणं देणं आहे. ते तर हाय स्पीडच्या गाड्या काढणार. गाडी चालवणाऱ्याला कळालं पाहिजे, जसं ते गुटखा पान सिगरेट जे खातो ना त्याला कळालं पाहिजे की आपण खायचं की नाही आणि इथं गाडी पळवायची की नाही. कारण ह्या दोन्ही उत्पादनांमधून ना सरकारला भरमसाठ टॅक्स मिळतोय. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत असेल ना नक्की कमेंटमध्ये सांगा.